आणि त्यांनी रोजनिशी लिहावी हे या पाठाचे प्रयोजन आहे. वैभवच्या रोजनिशीचे चौथे. वैभवला एक नवीन छंद जडला आहे. तो छंद म्हणजे वैभव नियमितपणे रोजनिशी लिहितो. त्याने लिहिलेली तीन दिवसांची रोजनिशी वाचली. पंधरा नोव्हेंबर. शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी साडेपाच वाजता बसमध्ये मुलाची किंवा मुलीची मुलगी यांच्याजवळ मला जागा मिळाली. कंडक्टरने माझा पास. बाप रे, पैशांचे पाकिट बस स्टॉपवर कुणीतरी मारले वाटतं. घरून निघताना मी ते खिशात टाकले होते. कंडक्टर म्हणाला. चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराजोराने रडू लागली. संवाद याने एकमेकातील बोलणं. आजोबाही कावरे बावरे झाले. कावरे बावरे होणे म्हणजे गोंधळून जाणे. मी दप्तराच्या खिशात हात घालून माझे खाऊचे पैसे काढले. मी त्या पैशांतून आजोबांचे व त्या
एक प्रसंग आहे, या प्रसंगामध्ये विद्यार्थी काय शिकले या संदर्भात या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे. वैभव नावाचा एक विद्यार्थी, त्याच्या जीवनामध्ये आलेला प्रसंग, त्या प्रसंगातून आपण काय शिकलो असं एक आव्हान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी बोधात्मक आव्हान आहे. त्या प्रसंगातून आपण किमान चार बोध घेतले पाहिजे, अशा प्रकारचे चार बोधांपैकी या ठिकाणी आव्हान दिले आहे.
कोणाचे पैसे चोरू नये.
हां, दुसरा
दुसऱ्यांना मदत करावी. आपण जर दुसऱ्यांची मदत केली तर ते पण आपल्याला करतील.
करतील,
कधीही कोणाची वस्तू चोरू नये.
एकदम बरोबर.
कोण कोण ना कोणतरी आपली आपलं सर, गर्दीत आपल्या वस्तू आवराव्या.
आपलेच राहतात ते आवराव्यात.
एखा एखाद्या माणसाकडे पैसे राहिले नाही तर आपण त्याची मदत करायला पाहिजे.
माग एकदम बरोबर. माग
गरजूला मदत केली पाहिजे.
एकदम बरोबर. हा, तू
कोणाच्याही शेतात
शेतात नुकसान करू नये,
आपण आपल्या गोष्टी सांभाळून ठेवल्या पाहिजे.
सांभाळून ठेवलं पाहिजे पोराने.
परवानगी असेल तरच परवानगी असेल तरच दुसऱ्यांच्या वस्तू
हा, एकदम बरोबर. माग
गरजूंची मदत करायची ती वेळ कधी कधी ना कधी आपल्यावर बी येते. सर सर आपण आपण बाहेर कुठे गेलो तर शिस्त पाळली पाहिजे.
बरोबर. बरं, आता हा शिस्त पाळली पाहिजे. हा,
सहलीला शिस्त पाळावी.
शिस्त पाळावी,
दुस दुसऱ्याच्या शेतात बिनविचारता बिनविचारता जाऊ नये.
एकदम बरोबर.
नेहमी नेहमी मदत करावी.
मदत केली पाहिजे. आणि शेवटचे तू. पाठाचं नाव आहे रोजनिशी. या पाठामध्ये पहिल्या प्रसंगामध्ये जे घडलेलं आहे त्यातून आपण काय शिकलो. वैभव नावाचा हा एक विद्यार्थी बसमध्ये जाताना तो घडलेला एक प्रसंग आहे आणि त्या प्रसंगातून इथे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी काय बोध घेतला तर त्याच्या त्याच्या मनाने घेतलेला बोध आहे. वाच रे. चला आपण सुरुवात करूया प्रसंग.
मोठ्याने वाच.